नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेज एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे.
विसापूर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना, भाऊंच्या कुटुंबावरती प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व हितचिंतकांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. काल शिवसेना पक्षाच्या वतीनं पहिल्या यादीमध्ये आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे नेते, पक्षातील सर्व वरिष्ठ नेते यांचा सर्वांचं मी हा विश्वास माझ्यावरती दाखवल्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अर्ज भरणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की भाऊ आज आपल्यामध्ये नाहीत आणि ते दुःख आपण आजही बरोबर घेऊन चाललो आहे, मात्र भाऊंचा आशीर्वाद शंभर टक्के आपल्याबरोबर आहे. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा अर्ज आपण अत्यंत साधेपणानं भरतोय. काही मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये आपण गुरुवारी हा अर्ज इलेक्शनचा भरतोय. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम आमच्या कुटुंबावरती राहावं ही माझी नम्र विनंती आहे. तुम्हाला भाऊंचा मुलगा म्हणून हा माझा शब्द आहे की ज्या पद्धतीने भाऊंनी आजपर्यंत ह्या मतदारसंघासाठी, या विकासासाठी काम केले, ती विकासाची गती इथून पुढं कायम मोठ्या प्रमाणावरती काम करत राहण्याचे शब्द तुम्हाला मी देतो. काल शिवसेनेच्या वतीनं पहिल्या यादीमध्ये खानापूर विधानसभा मतदारसंघातून माझं नाव जाहीर केलं. मी आदरणीय आमच्या पक्षाचे प्रमुख मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, पक्षातले सर्व वरिष्ठ नेते आणि या मतदारसंघातल्या सर्व जनतेच्या वतीनं मी त्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. गेल्या दहा बारा वर्षामध्ये पंचायत राज व्यवस्थेमध्ये करत असलेलं काम आणि अनिल भाऊंच्या पक्षामध्ये ज्या पद्धतीनं, ज्या ताकदीनं ह्या मतदारसंघामध्ये काम उभा करण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांच्या विश्वासावरती मला ही विधानसभेची उमेदवारी दिली. निश्चितपणे एक खात्री आहे की ह्या मतदारसंघातले लोक यावेळेला अत्यंत ताकदीनं काम बघून आमच्या पाठीमागे उभं राहण्याचा निश्चितपणे ताकद देऊन आम्हाला मदत करतात.
प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा.
संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स, आटपाडी. निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers, Atpadi.